लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिक से सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला जिल्हाध्यक्ष स्वागता उपासने यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या जनसंपर्क कार्यालय शिवाजीवाडी भारतनगर नाशिक या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागता उपासने यांच्या हितचिंतकांच्या उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापण्यात आला तसेच स्वागता उपासनी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं ॲक्च्युली आज जो काही आज कार्यक्रम सकाळपासून दिवसभरातनं चाललेला आहे तो प्रभाग नंबर तेवीसमध्ये विविध उपक्रम घेण्यात आले जसे की एस एम बी टी हॉस्पिटलच्या संयुक्त मिद्याने आपण काही शिबिर ठेवले होते आरोग्य शिबिर ठेवले होते ज्याच्यामध्ये तज्ज्ञ होते तज्ज्ञ होते विविध प्रकारचे तज्ज्ञ होते की ज्याच्यातनं आपल्या समाजातील जी आपली बांधिलकी आहे त्याच्या प बरोबरीने आता आरोग्याच्या संदर्भात खूप काही चर्चा होतात खूप काही गोष्टी होत आहेत तर संदर्भात आपण त्यांना त्या गोष्टीनं कुठे नियंत्रण घालता येईल अशा दृष्टीने हा एक छोटासा प्रयत्न होता आणि तसंच दिवसभरामध्ये विविध पक्षांचे विविध क म्हणजे क्षेत्रातल्या लोकांचे सकाळपासून काही फोनद्वारे किंवा काही प्रत्यक्ष भेटीद्वारे खूप शुभेच्छा आल्या आणि मला खूप आनंद झाला की सगळ्यांनी माझ्या आनंदामध्ये सगळ्यां सगळेजणं सहभागी होऊन त्यांनी माझा आनंद द्विगुणित केला आणि सगळ्यांनी मला आज इतकं भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मी आभारी आहे सगळ्यांची जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार आज आमच्या प्रभागात स्वागताताई उपासने यांनी चांगला उपक्रम राबवला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा पुढच्या भावी नगरसेविका त्याच आहे बस नमस्कार शब्द बोलतो बस विघ्न मित्रमंडळ शिवाजीवाडी यांचे यांच्याकडून आपल्या स्वागतदाताई उपासनी यांना मन भरून आम्ही शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रभागात तेवीस नंबरला त्यांना उमेदवारी भेटून आम्ही त्यांना विजय करू जय महाराष्ट्र दरम्यान यावेळी योगेश समशेर यशिरे रवी निकुळे केशवाचारी रोहित निकुळे राजू आसम आकाश बापर मनोज निकुळे पिंटू लगरे प्रकाश कडाळे रोशन कडाळे वैशाली सावंत पायल कडाळे सुनंदा गायकवाड लता निकुळे ज्योती वाघ कविता गांगुर्डे रंगीला शेख स्वाती ताठे स्वाती जैन तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते व स्वागता उपासने यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते संजय परमार नाशिक न्यूज नाशिक